सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर कोणी चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग आज जाणून घेऊया आज कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या विभागात कांद्याला काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली बाजार समिती येत आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती एकतीस हजार चारशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती बारा हजार चारशे चोपन्न क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे एक्केचाळीस रुपये. बाजार समिती आहे पैठण उन्हाळी कांदा. आवक होती त्र्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे ऐंशी रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे तीस रुपये. कमाल दर मिळाला नऊशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे छिंदर नारायणगाव उन्हाळी कांदा. आवक होती नऊशे छत्तीस क्विंटल. किमान दर मिळाला दोन हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार दोनशे छप्पन क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती तेरा हजार नऊशे पस्तीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे बारा रुपये.